त्या माणसाच्या संदर्भात तुमच्या भावना नाही त्या माणसाला न्याय देण्याची तुमची भूमिका नाही महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र कोणीही उपाशी राहू नये कोणाच्याही कोणाचंही नुकसान होऊ नये मराठा समाजातल्या गरीब लोकांचा न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका तुमची आहे तशी आमची आहे अजिबात विरोध करणार ना एक वेळच जेवण मिळत नाही झाडाच्या खाली पालामध्ये राहणारा ओबीसीचा आत्ताही जवळपास पासष्ट जाती आहे त्याचा कोण विचार करणार आहे त्याचा विचार करणार आहात की नाही तुम्ही त्या उपेक्षित माणसाने कधी सूर्य चंद्र पाहिला नाही प्रकाश पाहिला नाही त्या माणसाच्या संदर्भात तुमच्या भावना नाही त्या माणसाला न्याय देण्याची तुमची भूमिका नाही महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र कोणीही उपाशी राहू नये नुकसान होऊ नये मराठा समाजातल्या गरीब लोकांचा न्याय मिळाला पाहिजेत ही भूमिका तुमची आहे तशी आमची आहे त्याला अजिबात विरोध करणार नाही पण बरोबरीनं आणायचा विळा कोण उचलेल मी आभार मानतो विलासराव देशमुख साहेबांचे दोन हजार चार साली दोन हजार चार साली माननीय माननीय बा, विलासराव देशमुख साहेबांनी स्कॉलरशिप ची योजना आणली राज्यातल्या राज्यात लागू झाली असेल तर ते केवळ विलासराव देशमुख साहेबांमुळे लागू झाले पन्नास टक्के स्कॉलरशिप महाराष्ट्रात स्कॉलरशिप मिळत नव्हती साठशे तीस पस्तीस संवर्गाना विषयाला ती लागू झाली मागच्या वेळेस मी काही वाढवली आता तुम्ही पुन्हा वाढवा आज जर दोन हजार कोटी रुपये स्कॉलरशिपच्या रूपाने मिळत असतील पन्नास टक्के बावन्न टक्के जातीला बावन्न टक्के जातीला विलासराव देशमुखाची पुणे त्यांचे मनस्वी आभार त्यामुळे हा ओबीसीचा पोरगा थोडा शिकायला लागला आणि तो पुढे जायला लागला तुम्ही आणलंय कोणाची बुद्धी आहे कोणाचं एवढं शहाणपण आहे सगळ्या संस्थांना आपण समान आणू असलं समानांना ओबीसीची लोकसंख्या बावन टक्के सेलूटाची तेरा टक्के सेलूटाची सात टक्के मराठा समाज सोळा टक्के सगळ्याला समान पस्तीस टक्के सगळ्याला समान बावन टक्क्याला आहे तेवढेच सोळा टक्क्याला तेवढेच तेरा टक्क्याला तेवढेच आज ते पोरं बसलेत आंदोलन करतायत कशासाठी अरे लोकसंख्येप्रमाणे द्या ना ज्यांची लोकसंख्या जेवढी तेवढं दिलं पाहिजेत खात्याची तुम्ही ओबीसी आहात तुम्ही बावन्न टक्के लोकांना काल सांगितलं ला दिवे लावणार का नाही लावतील मेणबत्त्या लावती नाही तर काहीतरी जाडतील ज्याचं पोट असते उपाशी त्याच्या वेदनाची जाणीव तुम्हाला नाही ज्याच्या तोंडात घास नाही त्याच्या वेदनाची जाणीव नाही तुम्हाला ज्याचं पोट भरलं असते त्याला दुसऱ्याचं दुःख कळत नाही अरे तुम्ही त्या दुसऱ्याचं दुःख कळायला जावे ज्याशा वंशी तेव्हा त्या वंशात गेला तर तुम्हाला कळेल एवढे त्या वंशात तुम्ही गेला नाहीत म्हणून त्याला तुम्ही हिनवता पीएचडी झालेला काय करेल या केल्या काय करेल काय दिवे लावेल नको लावू देत दिवे हिनवता कशाला तुम्ही काय दिवे डिग्री घेऊन दिवे लावलेत काय आणि कोणाच्या बाजूला बसून कोण काय करता आणि कोण काय बोलला बोलायला गेलो विषय मोठा येईल मला राजकारण बोलायचं ओबीसीच्या पोराला तुम्ही तेवढंच आम्ही सांगितलं काल बोलतोय तिथे भुजबळ साहेब भुजबळ साहेबांना थोडी समजायला पाहिजे तिकडे बसून जरा न्याय निवाळा करायचा तिकडे मिळून घ्यायचे कॅबिनेट मध्ये पुढे सांगायचं छाती पडून आता ते काढायचंच राहिलंय आतमध्ये फाळल्याबरोबर काय निघते काही दिवसांना समजेल अशी फळा हा बघा माझ्या छातीत काय दळलाय ते दिसेल काही दिवसांना दिसेल आज नाही दिसणार पण ते चाललाय काय दिसणार आहे पुढे कोणाचा रुपडा दिसेल कोणाची छबी दिसेल कोणाचा चेहरा फाळल्यावर दिसेल आम्ही वाट पाहतो तिथे बसून तुम्ही द्या मिळून आम्ही तिथे होतो दे। कोरोनाचा काळ होता आम्हाला सात महिने फक्त काम करायला मिळाले सात महिने कोरोनाचा काळ वगैरे सात महिन्याच्या काळामध्ये अनेक निर्णय घेतले तुम्ही साक्षीदार आहात तुम्ही पण काही निर्णय चांगले घेतले बरोबर तुम्ही चांगले निर्णय घेतले हे ओबीसी साठी केला त्यावेळेस हे महोदय अजिबात बोलत नव्हते म्हणजे काय शांत होते नाव नाव काहीच करत नव्हते मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी महाराष्ट्रभर धडपडत होतो मी सांगितलं मला परवा नाही त्यावेळेस मात्र हे आमचा प्रयत्न शांत ऐकून घेत होते मला अनेकांनी इथले असणाऱ्या नाव घेतली त्यांनी त्यावेळेस मला समर्थन दिलं आज मात्र काय मिळत नाही काय बोलले भाषणात तुम्हाला भाषण वाचू नको बा बा मी बाल म्हणजे सखी बार्टी सारखे चे प्रश्न सोडवा हो खरं तर खरं आहे बोललेत पण तिथे बोलून काय तुमच्या कानात सांगायला पाहिजे सावे साहेब जोरांना नाही बोलतायत हळू बोला सावे साहेब हे जमवा ना करा ना सांगायला पाहिजे सारथीला पैसे दिलेत तुम्ही आम्हाला देत नाही महाज्योतीला देत नाही मार महाज्योतीमध्ये कोण कुणबी मराठा महाज्योतीच मराठा कुणबी आहे कुणबी आहे सगळेच आहे महाज्योतीमध्ये सारतीला काय आम्ही पैसे अठ्ठावीस कोटी मागितलं त्यांनीच बोलले मी नाही बोलत हे आरोप कोणाचे भुजबळ साहेबांचे अरे भुजबळ साहेब तुम्ही आरोप करताय जे मिळवायचा अधिकार तुम्हाला दिला आहे मी तर साला दोनच वर्ष मंत्री होतो तुम्हाला अधिकार दिलाय तुम्ही तो अधिकार मिळवा काय तर लात मारा खुर्चीला पाकत दाखवा हिंमत दाखवा तिथेच राहायचं तिथेच बोलायचं तिथेच खायचं आणि तिथेच चिळायचं तिथेच मारायचं तिथेच मारायचं ही कुठली भूमिका आहे उत्तर सुद्धा दिलं पाहिजे तुम्ही आहे क्लीन आनंद हो द्या जेवढ्याला देतात तेवढ्याला द्या अध्यक्ष महोदय काय म्हटलं त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नियुक्त केल्या पंच्याहत्तर टक्के मुलाखत म्हणजे सर्वांना